नमस्कार, माझे नाव समर्थ उमेश केलारे, शाळा न्यू हायस्कूल गोरेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी हा प पर्यावरणपूरक असा झाडाचा गणपती बनवलेला आहे. याच्या आतून आधी शाडू मातीचा आणि नंतर त्याच्यावर कापूस लावला आणि नंतर ह्या त्याच्या पितांबरासाठी ह्या डाळी चिट चिटकव चिपकवलेला आहे. आणि नंतर हे सगळे झाडाचं डेकोरेशन केलेलं आहे. हे उंबराचं झाड, हे आपल्या फुलाचं आहे, शेवंतीचं, हे अशोकाचं आहे, हे आपल्या तुळशीचं आहे, आयुर्वेदिक तुळशीचं. हे कोरफड आहे आपली, आपल्या आयुर्वेदात कामी येते का. हे आपले फुलाचे झाड आहे तिकडं सगळं सर्व. आणि हे हे इकडं ही पण एक तुळस आहे एका प्रकारची, हिच्यापासून आपल्याला जरा जास्त ऑक्सिजन भेटते.
हम्म.
हे इकडे पानफुटीचं झाड आहे, ते मुतखड्यासाठी कामी येते आपल्याला. बाकीचे हे इतकं सगळा परस बागेतच मांडलेला आहे गणपती. हे मागं पण झाड आहेत सगळे. आणखी हे इकडे नारळाचं झाड आहे, हे इथं फुलाचे झाड आहेत सगळेच. हे पण आहे तिकडं वर सगळा परस बागेतच मांडलेला आहे गणपती. इकडे सगळे कढीपत्ता पण आहे.